उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांच्या एकत्र येण्यामुळं महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये मोठा बदल घडत आहे या पार्श्वभूमीवर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे माजी आमदार वैभव नाईक यांनी भाजप खासदार नारायण राणे यांच्यावर जोरदार टीका केली आहे वैभव नाईक यांनी म्हटलंय की उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांच्या एकत्र येण्यामुळेच महाराष्ट्रातील जनतेच्या मनातील अपेक्षा आता पूर्ण होत आहेत त्यामुळं भाजप नेत्यांना अस्वस्थता जाणवत आहे नारायण राणे यांनी उद्धव ठाकरे यांच्यावर केलेल्या आरोपांना प्रत्युत्तर देताना नाईक यांनी राणेंवर स्वार्थासाठी राजकारण केल्याचा आरोपही केला त्यांनी नमूद केलंय शिवसेनेच्या धनुष्यबान चिन्हावर आपल्या मुलाला निवडणुकीमध्ये उभं केलं जरी बाळासाहेब ठाकरे यांनी त्यांना पक्षातून हकललं होतं बावनकुळे असं म्हणतात की उद्धव ठाकरेंसोबत गेल्यामुळे खरं तर काँग्रेस बद्दल बावनकुळेना प्रेम आहे हे पुटना मासूचं प्रेम आहे खरं तर आता बावनकुळे आणि त्यांच्या पक्षाच्या पक्षाला माहिती कळून चुकलेलं आहे की उद्धवसाहेब आणि राजसाहेब एकत्र आल्यानंतर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये परिस्थिती बदललेली आहे आणि त्यामुळे ते वेगवेगळे आरोप करतायत आणि वेगळ्या वे आरोपांबद्दल लोकांचं लक्ष विचलित करण्याचा प्रयत्न ते करतायत परंतु कालची विधानसभेची निवडणूक ही त्यांनी कशा पद्धतीने जिंकली आहे ही बाहुनकुळेना माहिती आहे आणि त्यामुळे येणारी प्रत्येक निवडणूक ही आता विरोधात लोक मतदान करतील आणि हे मतपेटीवरून लोकांमध्ये दिसून येईल असं म्हणतात की ठाकरे बंधू एकत्र तरी त्यांची एकत्र आलेली पहिल्या मिटिंग आहे त्यांची आणि महानगर निवडणूक निवडणुका ते चार पाच महिन्यावरती पुढे खरं तर पाहून भरत शेख माहिती असेल की ठाकरे बंधूमुळेच किंवा ठाकरे ब्रँडमुळेच ते पहिल्यांदा जिल्हा परिषद सरपंच आणि पर्यंत पोहोचलेले आहेत आणि त्यामुळे ठाकरे ब्रँडची माहिती आहे कालची विधानसभेची निवडणूक त्यांनी वेगळ्या पद्धतीने जिंकली आहे ही सुद्धा त्यांना माहिती आहे आणि त्यामुळे सगळ्यांचीच मन विचलित झालेली आहेत आणि त्यामुळे ते वैफल्यस्त्याने आरोप करत आहेत असं म्हणतात की उद्धव ठाकरे सूर्याजी खिसा तर था था। गोपीचंद पडलेकरांना एवढंच सांगू इच्छितो कि की तुम्ही आमच्या नेत्यांवर जे आरोप करताय तसेच तुमच्या नेत्यांवर सुद्धा आम्ही आरोप करू शकतोय गोपीचंद पडळकर यांनी या याआधी लोकांबरोबर गद्दारी केलेली आहे लोकसभेच्या निवडणुकीमध्ये धनगर आरक्षण देणार म्हणून तुम्ही लोकसभेची निवडणूक लढवलात आणि तुम्हाला जेव्हा ही आमदारकी मिळाली त्यावेळी धनगर आरक्षणाचा मुद्दा किंवा धनगर आरक्षणाचा विषय आपण संपवला एसटी कर्मचाऱ्यांना तुम्ही वाऱ्यावर सोडलंय आणि त्यामुळे तुम्हाला जसे आरोप करता येतात पडळकर तसे आम्हाला सुद्धा आरोप करता येत पडळेकर तुम्ही यात राखा की तुम्ही जर आमच्या नेत्यानं असा आरोप केला तर पडळेकर तुमच्या आम्ही पद्धतीने आरोप करू शरद असं म्हणतात की मनसेच्या माहिती तुल, आहे की मराठी माणसांच्या नावावर तुम्ही इथपर्यंत आलात नगरसेवक आमदार हे शिवसेना असल्यामुळे तुम्ही मराठी माणूस म्हणून तुम्ही मुंबईत जगू शकला मुंबईत तुम्ही पद मिळू शकला आणि आता त्यांना पण माहिती आहे की लोडा अनेक जे आमदार आहेत ते आता परप्रांतीय झाले आहेत आणि त्यामुळे मराठी माणसाला मुंबई भाजपमध्ये किंमत नाही त्याला पण माहिती आहे आणि त्यामुळे तुम्ही जरी काय केलं तरी यावेळी मराठी माणसाची एकजुटी दिसून राज ठाकरे यांच्या आदेशाने म्हणजे एक होताना कोणत्याही पदाधिकाऱ्यांनी संदर्भात बोलताना आधी मला विचारावे संदर्भात कोणीही बोलू नये असे आदेश राज ठाकरे यांनी खरंतर राजसाहेबांचं म्हणणं योग्य आहे ते एका पक्षाचे प्रमुख आहेत आणि त्याच्या पक्षाच्या भूमिकेबद्दल तेच स्वतः बोलू शकतात आणि त्यामुळे मुंबईतील मराठी माणसाने एकत्र अशी लोकांची इच्छा होती त्या दृष्टीने हिंदी शक्तीच्या विरोधात हे दोन्ही बंधू एकत्र आले लोकांना मराठी माणसांना त्याबद्दल सुद्धा कसा उत्स्फूत परिसर बघितला आहे परंतु पक्षाची भूमिका ही ती राजसाहेब ठरवतील आणि त्यांची भूमिका ही योग्य आहे उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे एकत्र आले तर महाविकास आघाडीचं काय होईल खर तर शिवसेना हा पक्ष आपल्या वेगळ्या विचाराचा आहे भारतीय जनता पार्टीने शिवसेनेवर खंजीर खूप बसला म्हणून आम्हाला त्यावेळी ती भूमिका घ्यावी लागली आणि यावेळी पुढच्या भूमिकेत सुद्धा उद्धव साहेब ती भूमिका ठरवतील परंतु महायुतीपेक्षा आज मराठी माणसाचं हित महत्वाचं आहे आणि त्या दृष्टीने उद्धवजी योग्य पावलं उचलतायत आणि त्याला मराठी माणसाचा पाठिंबा आहे